नाशिक रोडच्या कोटमगाव कन्हैया नगरी येथे सुरू असलेल्या श्रीमद महावाक्य निर्वचन निरूपण सोहळ्याच्या निमित्तानं गेल्या एकवीस दिवसांपासून विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. याच पार्श्वभूमीवर श्रीमद भागवत कथा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून परमपूज्य कळमकर बाबा श्रीगोंदे जालना यांच्या प्रवचनांना भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. या कथा सप्ताहात कळमकर बाबा अध्यात्म, भक्ती आणि जीवनातील गूढ रहस्य उलगडणारे प्रवचन करत आहेत. त्यांनी आपल्या निरूपणात सांगितलं की जर पारायण होत नसेल तर आरती करा, आरती जमणार नसेल तर स्तवन आणि भजन करा, भजनही शक्य नसेल तर ओवी चौकडी म्हणा, अगदी तेही शक्य नसेल तर भिक्षू वासनिक यांच्या कथा ऐका. भगवान किती दयाळू आहेत हे जाणून घ्या आणि कथा ऐकण्याची सवय लावा.
काहीच कळत नाही, त्याला कसं समजून सांगायचं आणि याला राज्यगादीच्या योग्य करायचं म्हणे. पण विष्णू शर्मा नावाचा एक ब्राह्मण येतो आणि तो तो विडा उचलतो आणि सांगतो, राजा तुझ्या पोराला मी राज्यगादीचे योग्य करेन. आणि तो फक्त फक्त गोष्टी सांगून त्याला राज्यगादीच्या योग्य बनवतो. चारही पुत्रांना फक्त गोष्टी सांगून. त्या संग्रहाचं नाव आहे पंचतंत्र. बऱ्याच लोकांचा आक्षेप आहे की महानुभाव त्यांचंच त्यांचं सांगतात, महानुभाव त्यांच्याच पंथाची सेवा करतात. महानुभावांनी पाचोपाख्यान संस्कृतमध्ये असलेलं जे पंचतंत्र आहे त्याचं पहिल्यांदा गोष्टीत रूपांतर मराठीमध्ये महानुभावांनी केलेलं आहे. लक्षात ठेवा, पाचोपाख्यान नावाचं ते पाचोपाख्यान नावाचं पुस्तक आहे. पहिल्यांदा महानुभावांनी केलं. काही गरज नव्हती त्यांना हा उठाठेव करण्याची. स्मरण केलं असतं, पारायण केलं असतं, दुसरा ग्रंथ निर्माण केला असता, पण त्यांनी हे लोकांना कळावं म्हणून पंचतंत्र नावाचा तो ग्रंथ संस्कृत मधला महानुभावांनी मराठीमध्ये आणला पहिल्यांदा. कुणालाही मान्य करावं लागेल, कुणालाही मान्य करावं लागेल. त्या विष्णू शर्म्याने गोष्टी सांगितल्या आणि त्या पोरांना सुंदर असं बनवलं. त्याच्यातली गोष्ट सांगतो तुमच्या लक्षात, कसे म्हणजे हुशार कसं बनवता येतं. त्यातली एक गोष्ट फार प्रचलित आहे. मला सिंह असतो आणि सिंह असा सिंहिणीच्या जवळ बसलेला असतो. मग आता अगदी अंगलग जवळ बसलेला आहे खेटून. तर सिंहीण म्हणते, दुर्वा कोणत्या पेस्टनं ब्रश केला म्हणे तुम्ही? तोंडाचा वास यायला, तोंड धुतलं का नाही?
सिंहाला वाईट वाटतं, कोणाला वाईट वाटेल ना, पण आता बायको आहे. असे कितीतरी सिंह आहेत, बायका पुढं काही बोलत नाही, बोलताच येत नाही. कारण हा जरी सिंह असला ना, ती सिंहावर बसणारी देवी, देवीला घाबरावंच लागतं. सिंह तिथून निघाला बाहेर. काय करावं काय करावं, पूर्ण हरण येताना दिसलं. अरे हरणा इकडे ये बरं. महाराज काय बोला आज्ञा. अरे मला माझ्या तोंडाचा वास येतो का? हरिण म्हणला हो महाराज येतो. बरं आता एवढं बरोबर होतं, जेवढा प्रश्न विचारला तितकंच उत्तर द्यायला पाहिजे ना. काही लोक लई शहाणे, आगाऊपणा करायची काही गरज आहे का? ते म्हणे महाराज लई बेकार वास येतो, इतका बेकार वास येतो नरकाड्यासारखा येतो. हे जास्तच झालं ना. माझी पत्नी म्हणते हे ठीक आहे, ती पत्नी आहे, एवढंच हे मला असं म्हणतं मारला पाहिजे खातो. सस दुरून चाललं होतं. अरे सशा इकडे ते म्हणे आता काही बरी गोष्ट नाही. आलं ते महाराज काय, अरे माझ्या तोंडाचा वास येतो का? नाही नाही महाराज तुमच्या तोंडाचा वास येत नाही. बरं एवढं बरं होतं, पण आगाऊपणा करायची लई सवय असते. आणि महाराज येतच असला ना अगदी आत्तासारखा येतो. घ्या आता काही गरज होतं की तेवढे असं बोलतो म्हणजे माझी पत्नी खोटं बोलते काय? मारला पंजा खतम. सवय असते काही लोकांना. एक कथेत आला कथा, एक माणूस आपल्या पत्नीला मोटरसायकलवर घेऊन चाललो आणि घेऊन चाललं रस्त्याने जात जाता पुढून आलं गाढव. काल सांगितलं का दृष्टांत? नाही, पुढून आलं गाढव. आल्यानंतर त्या गाढव गाढव आले आले त्या गप्प बसाव का नाही मागच्या बाई ती म्हणते पाहुण्याला नमस्कार करा. काय पाहुण्याला नमस्कार? तिला म्हणजे लहर आली विनोद करण्याची, म्हणजे पाहुण्याला नमस्कार करा. मग आता हे काय, तिचा पतीच होता, मालक होता, हे म्हणे नमस्कार सासरे बुवा. घ्या, काही गरज होती का? रिकामं पायावर ढोला पडून घ्यायचं का नाही?
सशानं आगाऊपणा केला, त्यालाही मारलं. जवळून चाललो होतो कोल्हू. कोल्या, ए कोल्या इकडे ये. काय मारला? आक्षी आक्षी दोन चार शिका. काय महाराज, माझ्या तोंडाचा वास येतो. मला कशाचाच वास येत नाही म्हणे, सर्दी झाली. काय सांगू म्हणे तुम्हाला, माझंच मला पडले. कथा कळली की नाही? मधला मार्ग. म्हणून तुम्हाला सांगतो, याच्यामधून शीख भेटली पाहिजे. मोठ्याच्या तोंडापुढं काय, मोठ्याच्या तोंडापुढं, तोंडापुढं कधीच उभं राहायचं नाही. मोठं मानतो ना ज्याला आपण, त्याच्या तोंडापुढं कधीच उभं, काम करायचं आणि बाजूला जाऊन बसायचं, कारण ते काय म्हणून सांगता येत नाही. आणि गाढवाच्या पाठीमागं कधीच उभं राहायचं नाही. आलं लक्ष? ते कधी लात मारून भरोसा नाही, कधी लात मारून त्याचा भरोसा नाही. अशा अनेक कथा सांगून त्या विष्णू शर्म्याने सुंदर अशा प्रकारचं त्या विद्यार्थ्यांना, त्या राजाच्या पोरांना राज्यगादीच्या योग्य केलं. लीळाचरित्र नावाचा ग्रंथ अशा प्रकारचा आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणजे आद्य कथाकार आहेत. श्री चक्रधर प्रभूंनी पहिली कथा सांगितली. तुम्हाला सांगतो, भगवान गोपाल कृष्णाची कथा पहिल्यांदा पहिले भागवतकार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आहेत. मराठी भागवत करणारे भगवान गोपाल कृष्णाचं चरित्र पहिल्यांदा मराठीमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितले.
श्रीमद भागवत कथा ही केवळ पुराणकथा नसून ती जीवनातील प्रत्येक प्रसंगांचा अर्थ उलगडून दाखवते. जीवनात संघर्ष अटळ आहे, प्रत्येक वेदना ही कथा आहे आणि त्या कथेतून आपल्याला शिकायला मिळते. हा भव्य सोहळा प्रकाश कुके आणि त्यांच्या परिवारानं आयोजित केला असून संपूर्ण महिनाभर कोटमगाव कन्हैया नगरी येथे हा भक्तिमय सोहळा सुरू राहणार आहे. यामध्ये श्रीमद भागवत कथा, प्रवचन आणि गीतेचा सारांश, कृष्णकथा आणि बाललीला वर्णन, भजन संध्या आणि आरती महोत्सव सुरू आहे. भाविकांनी या पवित्र आणि आध्यात्मिक वातावरणाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आले. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.